नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सध्या फॅशन मध्ये असलेली मागच्या गळ्याची डिझाईन कशी शिवायची ते पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी आधी गळा आखून घेते. तर मी इथे 2.75 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवलेला आहे 2.5 इंच, पण हा गळा वेगळा आहे म्हणून मी 2.75 इंच घेतलेला आहे. आणि गळ्याची पूर्ण उंची आहे 11.5 इंच. खाली पण आपल्याला 2.75 इंच घ्यायचंय आणि ही लाईन आखून घ्यायची. आणि आपल्याला वरती 3 इंच यायचंय आणि आपल्याला ही लाईन आखून घ्यायची. इथून बघा तिरकं आपल्याला अशी एक लाईन आखायची आणि आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघा या पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर आपल्याला आपली ही सर्व मापं आखून झालेली आहेत आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इथे बघा आपण ब्लाऊज पीस आणि अस्तर एकावर एक ठेवून कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ते खडूने डार्क करून घ्यायचंय, कारण ते आपल्याला दुसऱ्या बाजूला छापून घ्यायचंय. तर बघा हे खडूने असं डार्क करायचंय आणि हे असं पलटून घेऊन ते छापून घ्यायचंय. खडू असल्यामुळे ते दुसऱ्या बाजूला छापलं जातं. तर खालच्या बाजूला आपल्याला ब्लाऊज पीस ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला पिना लावून घ्यायच्यात. तर बघा या पद्धतीने पिना लावायच्या आहेत आणि जशी आपण खडूची खून केलेली आहे त्याच्यावरनं शिलाई मारून घ्यायची. तर पहा या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. असं कॉर्नरला व्यवस्थित शिलाई मारायची, सुई खाली घालायची आणि कपडा फिरवायचा, म्हणजे आपलं कॉर्नर व्यवस्थित येतात. तर बघा अशी शिलाई मारून घ्यायची. जर एकदा आपण शिलाई मारून घेतली त्याच्यावर ते नीट नाही आलं तर आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची. तर आपली इथे डबल शिलाई मारून झाली आहे. आता आपल्याला 0.25 इंच कपडा सोडून मधला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघा शिलाई कट होऊन द्यायची नाही, असं व्यवस्थित कट करायचं आहे.
मधला कपडा कट करून झाल्याच्या नंतर आपल्याला कात्रीने थोडासा असा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पलटून घ्यायला सोपं जातं. तर हा कपडा आपल्याला पलटून घ्यायचा आहे. इथले कॉर्नर जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित पलटून घ्यायचे आहेत किंवा मग पेनाच्या किंवा मग तुमच्याकडे जे काही टोकदार असेल त्याच्या सहाय्याने आपल्याला इथे असं या पद्धतीने सुलट करून घ्यायचं आहे आणि याच्यावरतून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. तर इथे दाब शिलाई मारून झालेली आहे आणि आता आपल्याला बाकीचं पूर्ण अस्तर जोडून घ्यायचं आहे. असे या पद्धतीने आपल्याला अस्तर जोडायचं आहे. बघा, इथे शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे बटन लावायचं आहे आणि आपण जर बटन इथे डायरेक्ट स्टिच करून घेतलं आणि ते लावलं तर गळा असा जुळून येईल, म्हणजे छोटा होईल. तर डायरेक्ट आपल्याला तसं बटन नाही लावायचं, छोटीशी नॉट तयार करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये जॉईंट द्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला बटन लावून घ्यायचं आहे. किंवा मग त्याऐवजी तुम्ही डायरेक्ट not लावली आणि तिथं फूल बनवलं तरी चालेल. तुम्हाला जसं आवडेल तिथे बटन किंवा नॉट लावून घेऊ शकता. तर मी इथे बटन लावलेलं आहे. तर बघा, या पद्धतीने मी शिलाई मारून घेतली आणि त्याच्यावरती बटन लावायचं आहे. तर बघा, असं बटन लावून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायचे. तर बॅकला टक्स मारत असताना आपल्याला शोल्डरच्या मध्यभागी धरून टक्स मारून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, इथे बरोबर मी शोल्डरच्या मध्यभागी घेतलेला आहे आणि टक्स मारून घेतलाय. त्यानंतर टक्स मारून झाल्याच्या नंतर इथं थोडंसं तिरकं होतं, ते आपल्याला सरळ करून घ्यायचंय आणि आता आपल्याला कमरेची पट्टी लावून घ्यायची. कमरेची पट्टी लावण्यासाठी आपल्याला असं पाव इंच फोल्ड करून नंतर त्याला शिलाई मारून घ्यायची आणि ती कमरेला जोडायची. तिथे आपल्याला 5 नंबरची शिलाई मारायची आहे, कारण कमरेला हात शिलाई करायची असते. तर या पद्धतीने आपल्याला कमरेची पट्टी लावून घ्यायची. तर इथे आपली डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की कमेंट करून सांगा आणि फ्रीमध्ये शिवणकाम शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.